प्राजु मेकअप स्टुडिओ अँड अकॅडमीचे शानदार उद्घाटन. कराडमध्ये आता महिलांसाठी मेकअपची अत्याधुनिक सुविधा उपलब्ध. संचालिका प्राजक्ता गुरव. आपला सातारा न्यूज कराड प्रतिनिधी विजया मानेंसोबत निवेदक मिलिंदा पवार. महिलांच्या मेकअप क्षेत्रात गेली 2 वर्ष सतत कार्यरत असणाऱ्या प्रयोगशील मेकअप स्पेशालिस्ट प्राजक्ता गुरव यांच्या प्राजु मेकअप स्टुडिओ अँड अकॅडमी या अकॅडमीचे उद्घाटन नुकतेच सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराडसमोर करण्यात आले आहे. या अकॅडमी संचालिका प्राजक्ता गुरव या तंत्रस्नेही प्रगत मेकअप स्पेशालिस्ट असून गेली 2 वर्ष महिलांच्या सौंदर्यातील समस्या तसेच त्यांचे सौंदर्यवर्धन यामध्ये काम करत आहेत. प्रारंभी त्यांनी आपल्या घरातूनच सदर कामाची सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी खूप कष्ट व मेहनत घेऊन लग्नासह सर्व शुभकार्यांच्या ऑर्डर स्वीकारत स्वतःचे वेगळे असे सौंदर्य कौशल्य सिद्ध केले. घरामध्येच सौंदर्य क्षेत्रातील नवशिक्षण आवडीने घेणाऱ्या मुली व महिला यांचे क्लासेस घेतले आणि आज त्याचं कार्याचं गोड फळ म्हणून ही मेकअप अकॅडमी मोठ्या दिमाखाने उभी राहिली आहे. अजूनही कराड शहर आणि परिसरात खूप महिला अशा आहेत की ज्यांना या क्षेत्राची आवड आहे आणि त्यांना या क्षेत्रात येऊन नवीन प्रकारचे प्रगत सौंदर्यशास्त्र शिकण्याची इच्छा आहे, पण त्यासाठी त्या पुणे, मुंबई अथवा इतर शहरी भागात जाऊन सहजासहजी शिक्षण घेऊ शकत नाहीत. त्यासाठी त्यांना जास्त वेळ व पैसा खर्च करणे पण अशक्य होणार आहे. त्यासाठी या अकॅडमीच्या माध्यमातून अतिशय माफक फीमध्ये जास्तीत जास्त सौंदर्यज्ञान कौशल्य शिकवण्याचे काम केले जाणार आहे. या अकॅडमीच्या माध्यमातून all trending makeup, hairstyle, draping तसेच marketing knowledge, app business glow कसे करायचे या व अशा अनेक प्रकारच्या सौंदर्यशास्त्रातील गोष्टी शिकवल्या जाणार आहेत. यासाठी 35, 10 व 5 20 दिवसांच्या विशेष स्पेशल क्लास उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे या अकॅडमीमार्फत स्वतः संचालिका या all type makeup order, bridal, party makeup, event makeup, pre wedding फोटोशूटसाठीच्या makeup order पण घेतल्या जातात. तसेच या क्षेत्रात काम करण्याची आवड असणाऱ्या महिलांसाठी इथे खूप प्रकारच्या स्कीम ऑफर्स उपलब्ध असून एक वेळ आपण सर्वांनी इथे भेट द्यावी आणि या अकॅडमीच्या माध्यमातून जे शिक्षण घेऊन गेले आणि आजपर्यंत काम करत नाव कमवत असलेल्या सर्व विद्यार्थिनींची माहिती करून घ्यावी. तसेच आपणही या माध्यमातून इथे ॲडमिशन घेऊन सौंदर्यशास्त्रात पारंगत होऊन आपली आवड जोपासावी, तसेच सदर क्षेत्रात काम करत स्वतःचे करिअर घडवावे असे आवाहन संचालिका प्राजक्ता गुरव यांनी सर्व महिला वर्गास केले आहे.